Welcome back to my new vlog. आणि आता मी घरून आली आहे.
काय केलं
सकाळी मी आठ वाजता घरी गेले होते. आठ वाजता घरी जाऊन सगळं काम करून, स्वयंपाक वगैरे करून, आंघोळ वगैरे करून, आज डोकं धुतलंय, डब्बा घेऊन आली आहे मम्मीला.
नाही आई वही मैं बोली कुछ मार हाँ अनिता को मैं बोली कि
आणि मम्मी म्हटली आता एवढ्या लवकर साडे अकराला नको जेवायला, थोड्या वेळाने जेवतो. मग मम्मी आता जेवते.
नखरे नहीं मार गाड़ी
आता मम्मीला सलाईन आणि इंजेक्शन लावली होती आणि मी बसली आता फोन बघत.
काय
बघा, हे बघा, ह्या पेशंटच्या बेडवर झोपल्यात. हे बघा.
कोण आमच्या पेशंटचे पाय दुखायले म्हणून झोपले बरं. मी दाबते तर दाबूनच येईना मला.
<laughs> तर या पेशंटच्या बेडवर झोपल्यात आणि आम्ही पेशंटच्या बेडवर बसलोय. आता बघूया थोडासा फोन.
हा ते
जेवायला मी आज काय बनवलं तुम्हाला थोड्या वेळाने दाखवते.
अजून एक कोण
काय त्रास होतोय का? थोडं पेन होतंय ते विचारताय. तर असं पावसाचं वातावरण झालंय आणि पाऊस पण पडलाय. आभाळ आलंय, आभाळ आलंय, आभाळ आलंय, पाऊस पडणार आहे. तरी पण वातावरण हे गरम व्हायला लागलंय, गरम व्हायला लागले. एवढं पाऊस पडणार, पावसाचं वातावरण झालंय, पाऊस पडलाय तरी पण गरम व्हायला लागले. गार हवा नाहीये. आता पडतोय थोडा थोडा पाऊस, थोडाच पडून गेला. पेशंट इकडे एक आणि हे पेशंट हे बसलेत आणि नातेवाईक आराम करतायत पेशंटच्या बेडवर.
रील्स बघायचे ना आमच्या.
सर्जरी वॉर्डमध्ये फीडबॅक आहे आणि थेरगावच्या हॉस्पिटलमध्ये आपण असं फीडबॅक टाकू शकतो, जे पण काय आपल्याला वाटेल त्या हॉस्पिटलबद्दल. खूप छान असं हे आहे. ऋषिकेश ब्रदर आहे. ओ ब्रदर, इकडं बघा. हाय करा की, हाय करा की, हाय. आता सगळ्यांचं जेवण वगैरे झालं आणि इकडं गप्पा मारत बसले. तिकडं मम्मी बसली, हे गप्पा मारत बसलेत सगळे. हे जेवण चालू आहे ह्यांचं. तर आता मी हे वजनचं चालू केले, मला वजन चेक करायचं आहे, पण ह्या मावशी पुसायला आल्यात. त्या गेल्या की मी चेक करणार आहे वजन. त्या गेल्या की एक दोन मिनिटात मी वजन चेक करणार. त्या आल्यात पुसायला, मी जात्यात मध्ये. छान निघतोय ना? तर आता आम्ही इथं बसलोय, जेवण वगैरे केलंय आणि बसलोय. आता दिसतंय का छान? <laughs> आता छान दिसतायत म्हणे. म्हणे माझा व्हिडिओ नको काढू, मी नाही छान दिसत. बघा, तुमच्या मावशींकडे आयफोन आहे. दाखवा मावशी तुमचा आयफोन किती लाखाचा आहे?
तो काय असन दोन चार रुपयाचे.
कितीच आहे सांगा की.
दोन चार रुपयाचं.
दोन चार रुपयाचा आयफोन आहे का?
हा.
अहो मागून बघा आयफोन.
मागून दाखवा, मागून दाखवा.
दाबा. हे बघा.
जिओ भारत आहे.
अहो आयफोन आहे.
नाही.
अहो आयफोन आहे तो.
जिओ भारत आहे ना.
जिओ भारत नाही, आयफोन आहे तो. कितीचा आहे ग मम्मी?
एक लाखाचा आहे.
काय हो? त्यामुळे दोन चार रुपयाचा. तो हात बघू, हात तो खाली ठेव. खूप छान आहेत आणि खूप छान बोलतात. त्या दुसऱ्या आहेत ना त्याला ख खडूसवाणी करतात, पण या आहेत ना ह्या खूप छान बोलतात. आता ह्यांचं नाव तर मला माहिती नाही काय.
रेणुका.
आ अच्छा, रेणुका मावशी आहेत, खूप छान बोलतात.
रेणुका. दिसतंय की आता काय बघू अजून?
तुम्ही दिसनात आता मागून काय करायचंय? हा बघा, काम करून त्यांना कंटाळा आलाय.
वैताग आलाय, कधी तीन वाजता असं झालंय आता.
किती वाजलेत आता? दोन वाजलेत, एक तास तर राहिलाय.
तीनला सुट्टी होती.
पुरीचा बी काढ.
सकाळी सातला येते का सहाला?
अकरा आणि सगळे झोपले इकडे, आणि मी आणि मावशी आम्ही मारत बसलो गप्पा. का कशी जागी सानू ये ना, झोप ना, झोप की. मावशी पशी जा, फोन बघते मावशी. मावशी फोन बघते, जा मावशी पशी झोपायला. तुला झोप ना मग, झोप. तर आत्ता वाजलेत बारा आणि मी आणि सानू झोपली नाहीये. सानू पण जागी आहे, तिला पण झोप येत नाहीये आणि मला पण झोप येत नाही. हे बघा इथे बसली, झूम होत नाहीये कॅमेरा, बॅकने दाख.